या गटामध्ये कमीत कमी आदरणीय भाऊंनी दहा कोटीची कामं या ठिकाणी दिलेत गेल्या एक महिन्यात. आणि भाऊ आमदार आणि मंत्री झाल्यापासून या गटामध्ये मी चॅलेंज देऊन सांगतो अध्यक्ष साहेब, कुणाच्या दम असेल त्याला म्हणा ये पुढं, एक शंभर कोटीची कामं एक वर्षात दिलीत पाण्याच्या योजना सोडून. आणि त्याला मी साक्षीदार आहे, कुठल्या गावात काय काम दिलं ते मला माहिती आहे. असली बुरटी खूप येते लो, भाऊवर काय एकेरी बोलतो तो, त्याच्यात दम आहे ना तर ये म्हणा पुढं, चल बघू कुणाच्यात किती दम आहे ते. एकेरी बोलतो. अरे तू कुठला चापशा, अरे खाली फलटणला जातो आणि रामराजे चाप असतो, सातारला जातो, शिवेंद्र बाबाकडे जातो, आणि आता वायला गेला. तू वायला गेल्यामुळं भाऊंनी तुझा वायचा बी कार्यक्रम केला. तू जिथं जाशील ना तिथं चापशात तुझा कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही, हे आज मी तुम्हाला सांगतो. बरेच दिवस झाले ते चाललंय नाटक हो. विधानसभेला हा चापश्या कुठल्या पार्टीत होता? अहो ह्याला बाप कळना, आई कळना, कोण कुठला आहे काय कळत नाही. रोज एक पार्टी बदलतो. भाऊ म्हणतात लुब्रिकेंट आहे ना, तर खराच लुब्रिकेंट आहे तो. एकदा काँग्रेस, एकदा भाजप, एकदा शिवसेना, एकदा राष्ट्रवादी, एकदा पवार गट, आणि आता काय आहे माहित नाही मला. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की गेल्या दीपावलीच्या निमित्तानं त्याने शुभेच्छा दिल्या होत्या आणि म्हणला होता आम्ही अठरा लोकांचं आमचं कुटुंब आहे आणि आमचा अठरा लोकांचा आत्मा एक आहे. आणि त्याच्यात दम होता तर आत्मा एक होता तर तू कशाला भाजपच्या चिन्हावर उभा राहिला? त्याचा स्वतःचा भाऊ सातारमध्ये जातो, भाजपच्या चिन्हावर उभं राहतो, तिथं नगरसेवक होतो, भाजपचं नाव घ्यायला का तुला चावतंय का मग? अतिशय लबाड, अतिशय ढोंगी आणि लोकांना फसवणार. रोज एक काहीतरी वेगळं सांग. काल दहा लाखाचं का उद्घाटन घेतलं, अरे दहा कोटीचं माझ्या वहिनीनं आज उद्घाटन घेतलं. आज तू काय सांगतो? तुम्हाला एक सांगतो, जो माणूस भाऊंच्या बोलला ना त्याला आम्ही सोडणार नाही, कुठलीही किंमत मोजायला लागू द्या. तो काय बोलतो भावावर एकेरी, रामे आहे की अजून समोर त्याला? तुझ्यात दम आहे ना, तू कशाला पळतो दुसरीकडे, तूच लढ ना, तुझ्यात दम आहे तर कशाला पुतण्याला पुढं करतो उभा?
मी तुम्हाला आज सांगतो की तो इतका लबाड आहे ना की आज म्हणणार मी टेंभूचं पाणी आणलं अध्यक्ष, उद्या म्हणणार मी ही आणलं, खासदाराचं नाव लावलं, आमदाराचं नाव लावलं, काही नाही करत. ते दुसऱ्याचं फक्त वाजवायचं, टमकं वाजवायचं काम त्याच्याकडे आहे, दुसरं काय नाही. पिपाणी पिपाणी तर जाऊ द्या, पण असे बरेच त्यांना हे केलेलं आहे. बँकेत लावतो, कुर्ला नागरीत लावतो, अमक्यात लावतो, आता तुझ्या बापाच्या गिऱ्यावी लावतो. म्हणजे बँक ही सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे, सर्वसामान्य शेतकरी त्या बँकेचा सभासद आहे. अरे तू लय बोललाय आमच्या, हे जे बोलला ना कोरोनाच्या काळात भावावर बोलला, अरे तू स्वतःच्या आईवर, आईच्या नावावर महाबळेश्वरवाडीच्या ताई सांगा सोसायटीमध्ये कर्ज काढून त्याचं जे पैसे मिळवून घेतलं तेव्हा तुझी आई होती. मला एवढं बोलायचं नव्हतं, पण खरं सांगतो तू भावावर खूप बोलला, मड्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं म्हणला ना. अरे तू सांग ना जाहीर की तू नाही घेतलं म्हणून अनुदान. आपण काय बोलतो, आपण काय बोलतो त्याच्यावर आपलं भान पाहिजे. जाऊ द्या, त्याला काय करायचं त्याला करू द्या. मी तुम्हाला आज या निमित्तानं प्रशांत अध्यक्ष तुम्हाला एक सांगतो की कुकुडवाड गट हा भाऊंनी पूर्ण लक्ष घातलेला गट आहे आणि या गटामध्ये कुठलंच विकास काम राहणार नाही एवढं मी या निमित्तानं आज सांगतो. जोपर्यंत भाऊ या राज्यात मंत्री आहेत आणि भाऊने फिक्स ठरवलेलं आहे की दरवर्षी या तालुक्याला पाचशे कोटी निधी हा फक्त रस्त्यासाठी द्यायचा आहे. कशासाठी? अरे कुठे दहा लाखाचं घेऊन आले पाचशे कोटी किती? आणि मी साक्षीदार आहे, मी आज सांगतो तुम्हाला की नुसत्या मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये आपण आतापर्यंत अडीचशे कोटीचे रुपये आलेत. किती आलेत? अडीचशे कोटी. आणि काल परवा आपण पंचवीस पंधरा हे हेड ते भाऊचं खातच असं आहे. तुम्हाला सांगतो की भाऊ नेहमी भाषणात म्हणतात की जन्मापासून मरेपर्यंत लागणारा सर्व निधी हा भाऊंच्याकडे आहे. त्यामुळं जन्मापासून लागणार सगळं काय पैसे लागू दे. आता तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला अजून माहीत नाही की आमदारकीच्या वेळेस भाऊंनी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असताना आणि वीज मंत्री बी होते ना त्यांच्याकडे, वीज खातं, त्यावेळी ऊर्जा मंत्री असताना शंभर डीपी आपल्या तालुक्यात दिले. त्यानंतर भाऊंनी या वर्षीचा सर्व डीपीडीसीचा निधी हा डीपीसाठी दिला, त्याच्यामध्ये एकशे दहा डीपी आपल्याला मंजूर झाले. आणि अध्यक्ष साहेब तरी लोकांचे काय डीपी हा विषय मिटला नव्हता, पण बघा नशीब बी आपलं चांगलं, हनुमानाच्या साक्षीने सांगतो की आज सांगतो की भाऊंनी आज आणि ह्या दहा दिवसात कमीत कमी सत्तर डीपीला मंजुरी दिली पंचवीस पंधरातनं. कधीही हेड माहित नव्हतं कोणाला, कधी. मी आज खात्रीने सांगतो ज्या गावाला डीपी पाहिजे ना त्या गावाने यायचं, भाऊसनी म्हणायचं मला डीपी पाहिजे, त्या मिनिटाला तुम्हाला ते डीपी देणार, एवढं मी खात्रीने सांगतो.
काही काळजी करू नका तुम्ही, कुठलाही निधी मागा. मला बी शंका वाटत होती, मी डीपी म्हणले की मी थोडंसं माघार घ्यायचो, व्हायला ती बसणार नाही, मी खोटं बोलत नाही. हे खरंच माझ्या हनुमाना शपथ सांगतो की मी खोटं नाही बोलत. राजकारणात काय व्हायचं ते होतं, एखादा नाराज झाला चालेल, पण मी खोटं नाही बोलत. पण भाऊंनी मला सांगितलं, अरे आपल्याला पंचवीस पंधरातनं डीपी द्यायला येतो, आणि सत्तर डीपी ह्या पाच ते सहा दिवसात दिले. त्यामध्ये अध्यक्ष साहेब कुकुडवाड गटाचे बारा तेरा डीपी आहेत आत्ता आत्ता जे ह्याला. त्यामुळे विकासाची चिंता सोडा तुम्ही, उमेदवार कोण आहे हा विषय सोडा. उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा, आदरणीय भाऊंचा आणि कमळ चिन्हाचा असेल, एवढंच मी या निमित्तानं तुम्हाला सांगतो. असली बुरटी भरपूर येते, तुम्ही फक्त सावध राहा. त्याला काय ते लक्ष्मी काय म्हणला तुम्ही, लक्ष्मीपुत्र कसला पुत्र आहे म्हणला, असू दे त्याला कसला पुत्र आहे, आपलं भाऊ चिचरू घेऊन आलं नाही तर. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, त्याच्यात काय दम असेल त्याला म्हणा कर. तुम्हाला मी आज सांगतो सगळ्यांनी, खरं कुकुडवाड गटात आम्हाला कोणाचा इंटरेस्ट नसतो. इथला सर्वसामान्य माणूस हा भावावर प्रेम करतो आणि रात्रंदिवस साधी साधी लोक या गावाचे पार्टी प्रमुख झाले अध्यक्ष साहेब, बरोबर ना? आणि या लोकांनी रोज भावांच्याकडे असतात, एवढ्या लांब सत्तर किलोमीटरवरनं एवढ्या लांब येऊन पण लोकांची भाव सेवा करतात आणि या गटावर खरंच मनापासून भावांचं प्रेम आहे. त्याच्यानंतर अध्यक्ष साहेब तो काय परवा म्हणला की आपल्या आजोबांनी सांगितलं की रोपटं आपल्या आपल्या परड्यात लावायचं असतं आणि त्याचं फळही आपण खायचं. अरे तू काय आम्हाला काय मूर्ख समजतो का? तू कशाला झक मारा गेलता गोंदवली गटात रोपटं लावायला? तुझा भाऊ कशाला गेला सातारला रोपटं लावायला मग? अरे आपण बोलतो, आपण काय करतो त्याच्या अगोदर आपला विचार कर की बाबा तू कुठं होता, तू कुठं काय बोलतो, तुझं गाव चितळी वाजव तिकडे पितळी म्हणावं, नको इथं हे करायला लागला सांगायला. जाऊ द्या, आज काय जास्त घेत नाही सचिन शेठ, तर ते बघू आपण, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आदरणीय वहिनी म्हणताला आज काय झाले काय माहित नाही, पण मी नाही बोलत खरं, पण मला आज डोकं माझं खूपच हे झालं. जाऊ द्या, आमच्या मीनाताई आहे, मीनाताईला फोन केला, दहा फोन केलं तिला, तिला विचारा की मीनाताई आपण घेतलाय, बाहेरच नको आतलंच पाहिजे, असंच करू. अरे तू लढ ना, पुतण्याला कशाला उभा करतो, तू लढ. जाऊ द्या, ते काय असेल मी तुम्हाला एकच सांगतो की अतिशय चांगला प्रशांत या गटाचा कार्यक्रम घेतला. इलेक्शन लागले, आचारसंहिता लागली, येणाऱ्या पाच तारखेला मतदान आहे. बऱ्याच लोकांचं या भागातलं कुलदैवत आणि हे आपले माया का चिंचणीचा आहे आणि बरेच लोकांच्या यात्रेचा दिवसच पाच तारखेचा आहे. पण मी सगळ्यांना विनंती करतो की तीन चार तारखेला सगळ्यांनी जावा, यात्रा करा. देवी आपली नवसाची देवी आहे, सगळ्याला पावणारी देवी आहे, तुम्ही जावा. पण पाच तारखेला मतदानाला सगळ्यांनी हजर राहायचंय, सगळ्यांनी जागृत राहावा. पुढची पार्टी काय करल, गोड बोलल, फोन करल, फोनवर लय जोर आहे सध्या त्याचा, प्रत्येकाला फोन करतो. भास्कर शेठ कसं काय चाललंय? हो हो हो. बबन दादा कसं काय? अरे ही काय रोजच त्याचं फोन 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 फक्त एवढंच आहे. एवढेच दिवस, किती दिवस अजून? पाच तारखेपर्यंत. परत ते फोन नसतो काय नसतो, ते डायरेक्ट सातारा इकडं जाऊ द्या. तर आपण सगळ्यांनी सावध राहा. आम्हाला प्रशांतजी आपण या ठिकाणी बोलवलं, आमचा यथोचित असा सन्मान केला, त्याबद्दल मी तुमचं संयोजकाचं मनापासून आभार मानतो आणि आम्हाला या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.